भारत माता की. नमस्कार. मंचावर उपस्थित पूजनीय स्वामी गोविंद देवगिरी महाराजजी, त्याचबरोबर पुण्याचे प्रसिद्ध उद्योजक कृष्णकुमारजी गोयल, त्याचबरोबर आमच्या Pavitram Foundation या ट्रस्टचे अध्यक्ष सुबोध शहा सर आणि त्याचबरोबर सर्व Pavitram फाउंडेशनचे डायरेक्टर्स आणि उपस्थित सर्व हिंदुत्ववादी नागरिक यांचं मी मनापासून स्वागत करतो. Pavitram Foundation हे काय आहे हे सांगायसाठी मी इथे उभा आहे. कशासाठी हे स्थापन केलं याची माहिती द्यायची आहे. अनेक वर्ष आपण पाहतोय की एका प्रॉब्लेमशी आपला हिंदू समाज लढतोय, तो म्हणजे इस्लाम. हजारो वर्ष झाले आपण संघर्ष करतो आहोत. लाखो लोकांचं आपल्या बलिदान झालेलं आहे या संघर्षापोटी. अनेक महिलांवर अत्याचार झालेले आहेत. हजारो करोडो रुपयांची संपत्ती आपली लुटली गेलेली आहे. अनेक छोटी मोठी संस्थानं उद्ध्वस्त झालेली आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हजारो स्क्वेअर किलोमीटर भूमी आपण अनेक वेळा फाळणीमध्ये घालवलेली आहे. 47ची फाळणी आपल्याला माहिती आहे, डायरेक्ट धर्माच्या आधारावरती झालेली फाळणी आहे. जर आपण विचार केला तर 47 साली जी परिस्थिती होती हिंदू समाजाची, त्याच्यात आणि आत्ता फार फरक राहिलेला नाही. तो संघर्ष आपला चालूच आहे, पण मुसलमानांना एक्सक्लुझिव्ह त्यांच्यासाठी लँड मिळालेली आहे. जे तुकडे पडलेले आहेत ते सगळे इस्लामिक राष्ट्र झालेले आहेत. एवढं करून सुद्धा, एवढं आपण खर्ची पडून सुद्धा प्रॉब्लेम सुटलेला नाहीये. आणि प्रॉब्लेम हा फक्त आता युद्धभूमीवर नाही तर प्रॉक्सी वॉर पद्धतीने तो केला जातो, ज्याला आपण जिहाद म्हणतो. आपल्याला सगळ्यांना लव जिहाद, लँड जिहाद, नरेटिव्हचा जिहाद, वोट बँकेचा जिहाद असे माहिती आहे. साधारण 35 आयडेंटिफाईड प्रकार आहेत जिहादचे. तर या सगळ्या प्रकारच्या जिहादमध्ये अतिशय महत्त्वाचा एक जिहादचा प्रकार आहे, तो म्हणजे बिझनेस जिहाद, ज्यामध्ये तीन महत्त्वाचे मुद्दे आम्हाला आयडेंटिफाय झाले, त्याच्यावर आम्ही काम करतो आहोत. त्यातला पहिला मुद्दा आहे की एक एक व्यवसायामध्ये मुसलमान समाज घुसतो आणि तो पूर्ण ते क्षेत्र हायजॅक केलं जातं. उदाहरण आपल्या समोर अनेकांना माहिती आहे, चिकन मटनचा व्यवसाय आहे, फळांचा व्यवसाय आहे, फुलांचा व्यवसाय आहे, बेकरीचा व्यवसाय आहे, POP इंटेरियरचा व्यवसाय आहे, चावी बनवण्याचा व्यवसाय आहे, एसीचा इन्स्टॉलेशन वायरिंगचा व्यवसाय आहे. आपण कॅब बुक केली तर 90% वेळा मुसलमान येतात, डिलिव्हरी बॉईज मुसलमान आहे. तर या सगळ्या याच्यामध्ये लक्षात येतं की हा फक्त व्यवसाय नाहीये, तर हा एक जिहाद आहे त्याच्या मागे. तुम्हाला दोन उदाहरणं मी देतो. पहिलं उदाहरण आहे, आपण लहानपणापासून पाहतो आपल्या घरामध्ये बांगडी भरायला मुसलमान, मेहंदी काढायला मुसलमान, छोटे मोठे इमिटेशन ज्वेलरीज, कानातले नाकातले टिकल्या बांगड्या विकायला मुसलमान, अत्तरांचे व्यवसाय मुसलमान, लेडीज टेलर्स मुसलमान, पुढे जाऊन ब्युटी पार्लर्स किंवा सलून्स चालवणारे सगळे मुसलमान. आता नव्याने सुरू झालेलं म्हणजे सगळ्या जिममध्ये महिलांचे ट्रेनर सुद्धा मुसलमान. एवढा सगळा सहवास किंवा आपल्या महिलांविषयी त्यांनी अभ्यास केलेला आहे इतक्या वर्ष, त्यांची फालतू फालतू मुलं सुद्धा लव जिहादच्या केसेस करतात. लव जिहादमधली कुठलीही केस बघा तर तुम्हाला लक्षात येईल की मुलगा अतिशय छपरी मुलगा असतो आणि अतिशय उच्च शिक्षित घरातली मुलगी असते. 17, 18, 20 वर्षाचा आई वडिलांचा संस्कार फेल जातो, पण तो 7, 8, 10 दिवसाच्या सहवासामध्ये प्रेमाच्या जाळ्यात इतका अडकवतो की ती मुलगी ॲडॅमेंट होते, परत घरी येत नाही. तिला परत आणलं तरी ती परत जाते. तर याच्या मागे हा त्यांना नुसता व्यवसाय नाहीये, तर त्याच्या मागे त्यांना लव जिहाद राबवायचा आहे. दुसरं आपण बघतो फळांचा व्यवसाय. सगळ्या गावागावांशी शहरांचं नेटवर्क हे फळांच्या माध्यमातून त्यांनी कॅप्चर केलेलं आहे. अनेक वाटेतले चेकपोस्ट, ऑक्ट्राईज, एक्साईज, मार्केट यार्ड्स हे सगळं त्यांनी काबीज केलेलं आहे. आणि आपण अनेक वेळा आता पाहतोय की समोरून आंब्याच्या पेट्या असतात आणि आत गोमांस टाकलेला असतो. अनेक वेळा शस्त्रास्त्र पाठवली जातात. रोहिंग्या जे बांगलादेशाच्या मार्गे आपल्या देशात आलेले आहेत ते अगदी डायरेक्ट कोल्हापूरच्या खेड्यापाड्यात सापडतात. तर हे होतं कसं? तर या सगळ्या फळांच्या नेटवर्कमधनं याचं सगळं ट्रान्सपोर्टेशन होतं. एक्साईजला जर तुम्ही बघितलं, सगळी त्यांचे नेटवर्क आहे. दाऊद इब्राहिमपासून ते सगळे हाजी मस्तानपासून सगळे जे मोठे झालेत हे स्मगलिंग करून मोठे झालेले, हे फळांच्या व्यापारातनं मोठे झालेले. तर सांगायचा मुद्दा असा आहे की अनेक व्यवसाय आपण त्यांना करू देणं म्हणजे त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं जिहाद राबवायला आपण प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो आहोत. तर हे आपण टाळलं पाहिजे. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे खोटी नावं देऊन व्यवसाय करतात. महाराष्ट्र, डायमंड, नॅशनल अशी नावं असतात. अनेक वेळा तुम्ही गुजरात हायवे बघितलं तर 99% हॉटेल्स ही मुसलमानांची आहेत आणि 100% नावं मात्र हिंदूंची आहेत, हिंदू देवी देवतांची नावं आहेत. आतमध्ये तुम्हाला देवारा, गणपती बाप्पा, हार, फुलं, अगरबत्ती सगळं सापडेल, गंध लावलेला माणूसही दिसेल, पण ते सगळे ऑपरेट केले जातात मुसलमानांकडून. तर अशा प्रकारचे त्यांनी हायवेज सगळे जॅम केलेले आहेत. हा झाला दुसरा विषय की खोटी नावं देऊन व्यवसाय केले जातात. पुण्यातले सुद्धा अतिशय चांगले चांगले ब्रँड्स हे दिसायला हिंदू असतात पण ते मुसलमानांचे असतात. तसाच तिसरा जो मुद्दा आहे, जो जास्त गंभीर आणि ग्लोबल विषय आहे, तो म्हणजे हलाल सर्टिफिकेशन. अनेक कंपन्या हळूहळू हळू ते छोटंसं काहीतरी व्यवसायाचं आमिष दाखवलं जातं, त्यांना डिस्काउंटेड रॉ मटेरियल मिळवणं किंवा माणसं सप्लाय करण्याच्या निमित्ताने त्यांना हलालचं सर्टिफिकेशन दिलं जातं आणि हळूहळू त्यांना एक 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 नियम वाढवत जातात. त्यांना त्यांच्याकडून मिळणाऱ्या व्यवसायावरती ते अवलंबून ठेवतात आणि मग त्यांचे नियम अटी वाढत जातात. मग ते सांगतात कामगार ठेवा, मग त्या कामगारांना नमाज पडायला जागा द्या, तुम्ही तुमचे सप्लायर सुद्धा हलाल सर्टिफाईड करा. असं करत करत एक एक कंपनी आणि थोडक्यात एखाद्या देशाची अर्थव्यवस्था सुद्धा ते हलाल करतात आणि इस्लामाइज करतात. तर या तिन्ही जे प्रॉब्लेम्स आहेत त्याबद्दल हिंदू समाजाचं प्रबोधन करणं आणि त्यांना सक्षम हिंदू समाजाला सक्षम व्यावसायिकांचा, हिंदू व्यावसायिकांचा पर्याय उपलब्ध करून देणं हे पवित्रमचं काम आहे. त्यासाठी 2 वर्षापूर्वी आपण Pavitram Foundation हे स्थापन केलं आणि त्याचा एक भाग म्हणून आपण एक ॲप डेव्हलप केलं, ज्या ॲपवरती कॉमन मॅनला जे काही लागतं, हिंदू नागरिकाला जे लागतं ते सगळं मिळेल आणि सगळं व्हेरीफाईड हिंदू माणसाकडनं मिळेल अशी आपण व्यवस्था केलेली आहे. आपण रजिस्ट्रेशनची काही पद्धत ठेवलेली आहे. दुकानदार रजिस्टर करतो, त्याला काही डॉक्युमेंट्स मागितले जातात, ते डॉक्युमेंट आम्ही व्हेरीफाय करतो. व्हेरीफाय करून अप्रूव्ह केल्यानंतर तो दुकानदार, तो व्यावसायिक हा कस्टमर ॲपवरती दिसायला लागतो. अशी आपली पूर्ण व्यवस्था आहे. ज्या व्यवसायात आपण कमी आहोत त्या व्यवसायामध्ये सक्षम हिंदू पर्याय निर्माण करणं, नवीन उद्योजक तयार करणं, त्यांना प्रोत्साहन देणं, वेगवेगळ्या पद्धतीचे टेंडर्स कसे भरायचे, सोशल मीडिया कसा वापरायचा, कामगारांशी कसं वागायचं, ओव्हरऑल चांगला बिझनेस कसा करायचा हे शिकवण्याचं आणि याचं ट्रेनिंग देण्याचं अतिशय आपल्याच समाजातल्या प्रतिष्ठित व्यक्तींकडून देण्याचं आम्ही काम करणार आहोत. या सगळ्या उपक्रमामध्ये आपण सगळ्यांनी प्रत्येकाने सहभागी व्हायचंय. आपण एकही रुपया खर्च करताना आम्ही तुम्हाला विनंती करतो की आपण त्या व्यावसायिकाला सांगावं की तू पवित्रम सर्टिफिकेशन घे, असं सगळ्यांनी आपण हा सर्वांनाच आग्रह करायचा आहे आणि ही चळवळ जी आहे ती सर्वांनी मिळून चालवायची आहे. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय श्रीराम.